तळोदा नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचा दमदार प्रचार, भाग्यश्री चौधरींसह अठरा उमेदवारांना पाठिंबाची मागणी. तळोदा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत चुरस वाढली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचारासाठी प्रभाग एक मध्ये पालकमंत्री व क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. नगराध्यक्षपदाचा उमेदवार भाग्यश्री चौधरी व त्यांचे अठरा उमेदवार प्रचारासाठी आयोजित या सभेत पक्षाचा प्रचार जोरदार गाजला. सभेत बोलताना योगेश चौधरी म्हणाले, माझे काम करण्याची पद्धत सर्वांना माहीत आहे. मी जनतेच्या विश्वासावर भाग्यश्री चौधरी आणि अठरा नगरसेवकांना उमेदवारी दिली आहे. आपण स्वतः योगेश चौधरी आणि भाग्यश्री चौधरी आहात अशा भावनेने मला साथ द्या. तसेच त्यांनी अजित पवार हे अर्थमंत्री असल्यामुळे निधीची कमतरता पडणार नसल्याचे सांगितले. जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तिन्ही पालिका राष्ट्रवादीकडे येतील. योगेश चौधरी यांच्या रूपाने पक्षाला उमदा नेता मिळाला असल्याचे मत व्यक्त केले. पालकमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, मी अजितदादांचा पठ्ठा आहे. दादा शब्दाला जागणारे नेते आहेत. भाग्यश्री चौधरी या फक्त राष्ट्रवादीच्या नेत्या नव्हे तर अजितदादांचा उमेदवार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना प्रत्युत्तर देत त्यांनी सांगितले की तुम्ही किती शहर दत्तक घेणार आहात, किती शहर मांडीवर घेणार? यापूर्वी देखील आपण नगर विकास मंत्री होतात, त्यावेळेस तळोदा शहर तुम्हाला दिसले नाही का? तळोद्याचा विकास थांबू देणार नाही, तळोदा शहर हे मॉडेल केले जाईल असे आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिले.
पालकमंत्री कोकाटे साहेब हे आज आपल्या इथं नगरपालिकेसंदर्भात प्रचार संदर्भात आलेले आहेत.
ते कुठे ठेवलं? ते कुठे ठेवलं? कधी आला? काय ना.
जिल्हाध्यक्ष अभिजित दादा, त्यानंतर आपले उमेदवार भाग्यश्री योगेश चौधरी हे आपले राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आज नगरपालिकेत ते भारत नगरपालिकेचे उमेदवार आहेत, नगराध्यक्षाचे. मी आपल्याला तर सर्वांना माहिती दे, मी काम करण्यासंदर्भात कसं आहे असं मी आपल्याला आपल्या जोरवर म्हणजे मी जनतेच्या जोरवर आज नगरपालिका मी जनतेच्या जोरवर मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडनं आपण अठरा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष आपण उभे केलेले आहेत. तर हे माझा स्वतःच नाही, हे जनतेचे नगरसेवक म्हणून काम करतील आणि नगराध्यक्ष म्हणून काम करतील. आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी काम करणारा काम करणारा व्यक्ती आहे. आणि मी सर्व आपण इथं बसलेलो लोक आहेत सर्व, मी तुम्हाला सर्वांना विचारू इच्छितो की मी कामाला महत्व देतो या घरी बोलवायचे हे करतो. मी आपल्याला विचारतो, मी काम करायला महत्व देतो काय करतो?
तरी मी आपल्या विश्वासावर मी नगरपालिकेमधून माझी पत्नी भाग्यश्री योगेश चौधरी हिला नगरपालिकेमध्ये उभं केलेलं आहे. तरी ही आपली आपण स्वतः ही सर्वांनी एक मनावर घेऊन भाग्यश्रीला निवडून आणावं ही माझ्या आणि आपल्या सर्वांची जिद्द राहील. अजितदादा पवार साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, आपले राज्याचे अर्थमंत्री आहेत, हे आपल्याला निधी संदर्भात कमी पडू देणार नाही. ही जेवढी नगरपालिकेला जेवढी निधी लागणार आहे तेवढी आपल्याला पुरवणार आहेत. त्यानंतर आपले नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला जेवढी निधी लागली तेवढी आपण पुरवू आणि आपण ती निधी कमी पडू देणार नाही. कारण नंदुरबार जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत यांची जबाबदारी आहे की तळोदा नगरपालिकेला निधी किती द्यायची. तळोदा नगरपालिकेच्या त्यांच्या साईशिवाय कोणतीही निधी दिली जाणार नाही. तर त्यामुळे मी आपल्याला सर्वांना सांगतो की कोणी आपल्याला सांगत असेल तर नगरपालिका निधी आपण मिळू देणार नाही, हे मिळू देणार नाही, असं काही होणार नाही. ही जनता आणि आपले पालकमंत्री साहेब यांची पूर्ण नगरपालिकेवर पूर्ण लक्ष राहील आणि आपण त्यामुळे आपण सर्व आपले भारतीय आपले जे जे बी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे बी नगरसेवक आहेत, अठरा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, आपण कोणतेही दुमत न करता सर्वांनी नगरपालिकेला सर्वांनी म्हणजे नगर नगरपालिकेत एक नंबर प्रभागामध्ये तीन उमेदवार आहेत, एक नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवक म्हणून, तर कोणीही आणि मी आपल्याला पूर्ण मनाने सांगतो की मी माझी कामाची पद्धत जी आता अगोदर होती तशीच राहणार आहे. मी आपल्याला आपल्या भरोश्यावर मी नगरपालिका लढवीत आहे. माझ्याकडे कोणी आमदार जिल्ह्यात नाही, कोणी खासदार नाही, मी आपल्या जोरवर उभं राहिलेलो आहे. तरी आपण सर्वांनी मला मनाने मदत करावी ही माझी आपल्याला मनाने इच्छा आहे. तरी आपण या सर्वांनी आपण योगेश चौधरी आहेत, आपण योगेश भाग्यश्री चौधरी आहेत या मनाने काम करावं ही माझ्या मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि मी
आता मला शिंदे साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही किती शहर मांडीवर घेणार? मांडीवर बसायला जागा तर पाहिजे. बरं, मांडीवर घेता तुम्ही, गेले दहा वर्ष तुम्ही नगर विकास मंत्री आहात, मग या अगोदर तुम्हाला तळोदा शहर दिसलं नाही का? या अगोदर तळोदा शहराला काही मिळालंय का? मग निवडणुकीच्या काळामध्ये फक्त आपण मांडीवर घ्यायला निघाला, दत्तक घ्यायला निघालात तर ते राजकीय भाषा असं आम्ही समजतो. पण तो ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाचा त्यांचा अधिकार आहे, त्या बाबतीत आपलं दुमत नाही.
परंतु याही अगोदर त्यांनी जर विचार केला असता, नगरपालिकेला पैसे दिले असते तर आज या ठिकाणी तळोदा नगर परिषदेचं चित्र वेगळं बघायला मिळालं असतं. आज मी जेव्हा गावामध्ये प्रवेश केला त्यावेळेमध्ये तळोदा शहराची रचना इतकी सुंदर आहे, परंतु रस्ते, धूळ आणि संपूर्ण शहर अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये आणि धुळीच्या विळख्यामध्ये सापडलेलं आहे. महाराष्ट्रातल्या आमच्या सत्ताधारी पक्षातल्या अनेकांना विसर पडलेला दिसतो. या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे. मी बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद हे आणि मी एका दिवसामध्ये तुमचं कोणतंही काम मंजूर करू शकतो. मी तुम्हाला आश्वासित करतो, हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचा पठ्ठ्या आहे. जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच सांगतो. दादांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे. दादा कधीच खोटं बोलत नाही. कमिटेड पॉलिटिशियन, शब्दाला बांधील असलेला राजकीय नेता, अशा प्रकारची त्यांची प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. त्यामुळे आम्हाला शब्द देताना दहा वेळा विचार करावा लागतो. आम्ही राजकीय शब्द देत नाही. जरी राजकारण करत असलो तरी विधायक स्वरूपाचं राजकारण आणि दिलेला शब्द पाळणं ही आमची जबाबदारी असते. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही या निमित्ताने मी आपल्याला देतो. मी आपल्याला सांगू इच्छितो, या तळोदा शहरामध्ये मॉडेल रस्ते तयार केले जातील. प्लॅनिंग करून डीपीआर तयार करा योगेशजी, डीपीआर तयार करा. आमची गोरगरीब जनता या ठिकाणी बसली आहे, त्यांच्या घराचा प्रश्न आहे, त्यांच्या घरं नावावर कशी होतील ते काय राज्याकडे जात नाही, ते जिल्हाधिकारीकडे जातात आणि जिल्हा जिल्हाधिकारी ते नावावर करतात. त्यामुळे ते प्रस्ताव नगरपालिकेकडनं तात्काळ प्रस्तावित करणं आणि जिल्हाधिकाऱ्याकडून त्याला मान्यता मिळवून देणं ही पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असते. तेव्हा गोरगरीब जनतेला घरकुलांच्या सुविधा मिळणं, धूळमुक्त या ठिकाणी शहर निर्माण करणं, गुन्हेगारी थांबवणं आणि अंडरग्राऊंड गटारी, काँक्रिटीकरणाचे रस्ते, स्वच्छ आणि सुंदर शहर अशा प्रकारची प्रतिमा तुम्हाला दोन तीन वर्षामध्ये बघायला मिळेल हे मी सांगून ठेवतो तुम्हाला. तुम्ही लिहून.
सकाळपासून नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रचार करताना फिरतो आहे. सुरुवातीला नवापूर, नंतर शहादा आणि आता तळोदा. नंदुरबार नगरपालिकेमध्ये आमचे उमेदवार नसल्यामुळे त्या ठिकाणी मी प्रचार या ठिकाणी सभा घेतली नाही, परंतु अत्यंत उत्कृष्ट असं वातावरण या तिन्ही नगरपालिकांमध्ये आहे. मला सांगायला आनंद होतो, या तिन्ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आल्या तर कोणालाही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारचं वातावरण, लोकांचा विश्वास, जनतेचा विश्वास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहे, आमच्या शब्दावर आहे आणि दिलेल्या शब्दाला आम्ही बांधील आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बदल करायचा आहे आणि बदल करत असताना इथली नगरपालिकेतली जी परिस्थिती आहे सध्याची, दोन्ही तिन्ही नगरपालिकांमधली ती परिस्थिती बदलवण्याचं फार मोठं आव्हान या ठिकाणी आमच्यासमोर निश्चितपणे राहणार आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की अशा प्रकारे जनता या ठिकाणी विश्वास ठेवून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना, तिन्ही नगराध्यक्षाच्या उमेदवार आणि बाकी सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना निवडून देतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वातावरण या ठिकाणी असेल असं या ठिकाणी मला एकंदरीत आज वाटतं.